यांनी सुद्धा पक्षप्रवेश केलेला आहे आणि या महाविकास आघाडीमध्ये त्यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यासह प्रवेश केलेला आहे. काय सांगाल भाऊ, या माध्यमातून आपण प्रतिक्रिया करायला?
मी माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामागील कारण असं आहे की जे आज शेतकऱ्यांची, शेतमजुरांची आज जी वाताहत झाली आहे, त्यामुळे मी जे शेतकऱ्यांना दुःख पाहिलं ते दुःख पाहिल्यानंतर आणि शेत उद्धव ठाकरे साहेब हे जे शेतकऱ्यांसाठी जो न्याय देण्यासाठी आज भांडून राहिलेत किंवा संघर्ष करून आले, त्यांच्या संघर्षाला आपला खारीचा वाटा साथ म्हणून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या यांच्या नेतृत्वाला विश्वास टाकून मी आज शिवसेनेत प्रवेश केला.
चांदूर रेल्वे आणि धामणगावमध्ये आपलं वर्चस्व आहे, आपलं चांगलं नाव चालतंय. महाविकास आघाडीच्या अंतर्गत आपण बळवंत वानखडेच्या आता पाठीशी पूर्ण काम होतं.
नाही, चांदूर रेल्वे धामणगाव हा भाग आमचा वर्धेमध्ये आहे आणि आम्ही तुतारीसोबत महाविकास आघाडीसोबत ताकदीने राहू.
बरोबर.
आणि मी तुम्हाला आजच सांगतो, आमच्या भागामधून भरघोस लीड घेऊन अमर काळे विजय होतील असा आमचा विश्वास आहे आणि ते आम्ही पूर्णपणे पूर
amravati जिल्ह्यातील लोकसभेचं काय?
नाही नाही ते तर असं आहे की महाविकास आघाडीसाठी balvantwankhade यांना विजय करावाच लागेल ना. महाविकास आघाडीच विजय करायची आहे. ते balvantwankhade असो, अमर काळे असो की अजून बाकी विदर्भातल्या कोणी सीटा असो, शेवटी आपलं जे कार्य का कर्मभूमी कार्यभूमी आहे यामधल्या दोन्ही उमेदवार विजय होतील असा माझा विश्वास आहे.
महाविकास आघाडीचा.